नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2023 याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. हे अपडेट काय आहे तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वांनाच माहिती होतं की 6 जूनपासून SRPFची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि बरेचसे जिल्ह्यामार्फत आपलं परिपत्रक पण जाहीर केलेलं होतं. पण मित्रांनो, आता रत्नागिरीमार्फत आपलं एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई, बँड्समन किंवा चालक यांची भरती प्रक्रिया 10 जून 2024 पासून प्रस्तावित असल्याचे माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून सूचना प्राप्त झाले आहे. तर मित्रांनो, रत्नागिरीची पोलीस भरती प्रक्रिया आहे हे 10 जूनपासून सुरू होणार आहे. या ठिकाणी 10 जून म्हटलेलं आहे. बाकी जिल्ह्यामार्फत आपल्याला 6 जून सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी SRPFचा उल्लेख नाही आहे, लक्षात ठेवायचं, या ठिकाणी SRPFचा उल्लेख नाही आहे. तर SRPFची मैदानी चाचणी आहे ते 6 जूनपासून सुरू होणार आहे. पण या ठिकाणी पोलीस शिपाई किंवा बँड्समन किंवा चालक याची भरती प्रक्रिया ही 10 जूनपासून सुरू होण्याची या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर भरतीचे नियोजन करण्याकरिता शनिवार दिनांक 1 जून रोजी या ठिकाणी बैठक बोलावलेली आहे. तर मित्रांनो, दुसरं जे परिपत्रक जाहीर केलेलं आहे ते जालनामार्फत जाहीर केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, जिल्हा विशेष शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय जालना. तर या ठिकाणी विषय बघा, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 3 जालना. उपरोक्त संदर्भ विषयान्वये कळविण्यात येते की राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 3 जालना SRPF भरती प्रक्रिया 22-23 दिनांक 6 जूनपासून कवायत मैदानाजवळील रोडवर वाहतूक नियंत्रण नावा नाका येथे 5 किलोमीटर चाचणी खरपुडी ते भाटेपुरी रोडवर घ्यावयाची असल्याचे कळविवरून खरपुडी ते भाटेपुरी रोडवर वाहतूक नियंत्रण करण्याकामी वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी किंवा अंमलदार यांची परीक्षा संपेपर्यंत पोलीस बंदोबस्त मिळण्याबाबत विनंती केली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे 6 जूनला SRPF जालनाची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे आणि ही मैदानी चाचणी या रोडवर होणार आहे, 5 किलोमीटर चाचणी. ठीक आहे. तर मित्रांनो, जालन्याची या ठिकाणी SRPFची जी चाचणी आहे ते 6 जूनला होणार आहे. हे महत्त्वाचं परिपत्रक आहे, पोलीस अधीक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण. तर बघा मित्रांनो, प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणी दिनांक 10 जून 2024 पासून कवायत मैदान नाशिक ग्रामीण येथे घेण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, पोलीस शिपाई ग्रामीणची पण मित्रांनो या ठिकाणी मैदानी चाचणीची दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तर 10 जूनपासून तुमची या ठिकाणी मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे नाशिक ग्रामीणचे. आपण मग रत्नागिरी पाहिलेलं होतं, त्यांची पण या ठिकाणी 10 जून सांगण्यात आलेली आहे आणि नाशिक ग्रामीणने पण आपली 10 जून हे मैदानी चाचणी तारीख जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, हे खूप आनंदाची बातमी आहे. तर अगोदर SRPFची मैदानी चाचणी होईल, त्यानंतर कॉन्स्टेबलची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.